अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shri swami samarth. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करू देत हीच स्वामींचरणी मनापासून प्रार्थना करते. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, तुझ्या पावला पावलावर जरी संकट असली तरी जोपर्यंत तू माझा हात धरलेला आहेस तोपर्यंत तुला घाबरायचं काहीच कारण नाही. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. बाळा, खूप गोष्टी मनात ठेवून तू सगळं काही सहन करत आहेस, पण माझ्यावर विश्वास ठेव. आता सगळं तुझ्या मनासारखं मी करणार आहे. तू तुझ्या कामांमध्ये प्रयत्न न करता आमच्याजवळ हात जोडणं हे चुकीचं आहे, कारण मी त्याचीच मदत करतो जो स्वतःची मदत स्वतः करीत असतो, जो स्वतः प्रयत्न करत असतो. तू एकट्यामध्ये खूप वेळा रडला आहेस माझ्या लेकरा, पण आता मी तुला खूप मोठा आशीर्वाद देणार आहे आणि माझ्या ह्या आशीर्वादाने तुझे आता भरभराट नक्कीच आयुष्यात होणार आहे. माझा आशीर्वाद तुला मदत करणार आहे, तुझे कल्याण करणार आहे. या आशीर्वादासाठी सहमत असाल तर लगेच आपल्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, जर तू अनन्य भावाने माझे चिंतन, माझे स्मरण, माझी सेवा जर केलीस तर तुला सर्व चिंता तुझ्यापासून दूर जातील. आयुष्यात तुला कसलीच कमी आता मी भासू देणार नाही. तुझ्या येणाऱ्या प्रत्येक वाईट काळासाठी तुझ्यासोबत मी नेहमी उभा राहणार आहे. होय बाळा, आयुष्यात तिथे कोणालाही कसलाही स्वार्थ नसतो, तिथे स्वामी आईचा दरबार असतो, जिथे कोणी श्रेष्ठ आणि कोणी दुष्ट अशी निवड केली जात नाही, जिथे सर्व स्वामी आईची लेकरे ही सारखीच असतात. तो म्हणजे स्वामी आईचा, आपल्या माऊलीचा दरबार. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, तुम्ही जर सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी देखील दाबा आणि shri swami samarth असे टाईप करून हे सुंदर स्वामींचे मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. देव म्हणतो, बाळा, कर्म चांगलं ठेव, सर्व काही ठीक होईल. इतकंच साधं गणित तुला देव सांगत आहे. आपल्या आयुष्यामध्ये कितीही कष्ट करावी लागली तरी मागे हटू नकोस, कारण जिथे तू कष्ट केले आहेस तिथे तुला फळ देखील नक्कीच मिळणार आहे. सहमत असशील तर स्वामी राया असे टाईप कर. देव म्हणतो, बाळा, आयुष्यात कितीही संकटे आली तरी घाबरू नकोस, स्वतःला माझ्याशी जोड. मी तुला लवकरच सुरक्षित आणि सुशिक्षित ठिकाणी असे पुढे ढकलणार आहे, पुढे घेऊन जाणार आहे. होय बाळा, जी माझ्या शक्तीवरती विश्वास ठेवते त्यांच्यावर कधीही वाईट वेळ मी येऊ देत नाही. तुम्ही जे बघत आहात त्यापेक्षा मोठे काहीतरी तुमच्या जीवनामध्ये येणार आहे. सहमत असाल तर अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करा. आणि जो भक्त आजचा हा swami sandesh ऐकत आहे तो शेवटपर्यंत ऐका.
जो हा संदेश शेवटपर्यंत बघणार आहे त्याला आयुष्यामध्ये नवनवीन चमत्कार बघायला मिळणार आहेत, त्याला देवाची मार्गदर्शन लाभणार आहेत. जो स्वामींचा सेवेकरी चांगले कर्म करीत असतो त्याचे तर पाय खेचले जातात, त्याची टीका केली जाते, निंदा अपमान केला जातो. ते सर्व सहन करून जो स्वामींची सेवा करत असतो, देवाची सेवा देवाची भक्ती करत असतो, तोच खरा सेवेकरी स्वामी माऊलींचा. स्वामी भक्तांनो, तुम्हीही स्वामींचे सच्चे सेवेकरी असाल तर स्वामी राया आणि मी असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, ज्या ज्या वेळेस तुला एखादी चिंता सतावत असेल, तिकडे संकट तुझ्या पाठीमागे असेल, त्या त्या वेळेस देवाकडे मदत मागायला तू विसरू नको. तू प्रत्येक वेळी मदत करणार आहे बाळा मी तुला. हे एवढं सोपं नाही, परंतु त्या जीवनामध्ये कितीही संघर्ष करावा लागला तरी चालेल, पण जीवनामध्ये आपल्याला काहीतरी करून दाखवायचंच आहे आणि ते म्हणजे चांगलेच. आयुष्यात खूप संकट येऊनही तुम्ही खंबीर असाल तेव्हा समजून जायचं की देव तुम्हाला सांभाळून घेत आहे. विचारांवरती लक्ष ठेवा, ते शब्द होतात. शब्दांवरती लक्ष ठेवा, ते कृतीत उतरतात. कृतींवरती लक्ष ठेवा, त्या सबबी बनतात आणि सबबींवर लक्ष ठेवा, त्या चरित्र घडत असतात. जर चारित्र्यावर लक्ष ठेवलं तर ते आपले भविष्य घडत असतं. म्हणून चांगले कर्म तुम्ही करा, चांगले विचार तुम्ही ठेवा. सहमत असाल तर होय स्वामी आई, मी तुझेच बाळ आहे असे टाईप करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, तुझी जबाबदारी घ्यायला आता मी तयार आहे. ज्या व्यक्तींनी तुला दुखावले आहे त्यांच्यासाठी आता त्यांच्या चुकांचा खेद तुला वाटणार नाही. त्यांना सुद्धा या गोष्टीचा पश्चाताप होणार आहे. ते तुझ्याजवळ येण्याचा आता प्रयत्न करणार आहेत ज्याने तुझ्या वाईट वेळेत साथ सोडून दिली. होय माझ्या बाळा, जास्त विचार करत तू बसू नको. सर्व काही छान आणि सुरळीत आता तुझ्या आयुष्यामध्ये होणार आहे. तुझ्या आयुष्यात सुख स्वतःच्या पावलाने चालत येणार आहे. फक्त हे स्वामी माऊलींचे मार्गदर्शन, देवाचे हे संदेश शेवटपर्यंत तू ऐकायला विसरू नकोस. बघ, तुझ्याही आयुष्यामध्ये चमत्कार होणार आहे. सहमत असाल तर कमेंट बॉक्समध्ये love you God असे टाईप करा. तुम्ही जर माऊलींचे प्रिय भक्त असाल तर तुम्ही माऊलींवरती विश्वास ठेवा. देव स्वतः तुमच्या पाठीमागे उभा असतो. तुम्ही केलेली देवाची सेवा, देवाची केलेली प्रार्थना कधीही वाया जात नाही. परिस्थितीने तुमच्या जीवनामध्ये काही संकटे येऊ शकतात, परंतु परिस्थिती नेहमी बदलत असते. प्रत्येक गोष्ट अजिबातही टिकून राहत नाही. आयुष्यामध्ये सुख असू द्या किंवा दुःख असू द्या, वेळ बदलत असते, जीवन हे बदलत असते. तुम्हाला सुद्धा वाटत असेल की तुमच्या जीवनामध्ये खूप सुख, समृद्धी, आनंद यावं, तर देवाचे नामस्मरण तुम्ही रोज करत चला. मन शांत ठेवा. सर्व काही स्वामी माऊली तुम्हाला तुमच्या आयुष्यात आता प्रदान करणार आहे. फक्त इथे पाहिजे तो स्वामी माऊलींवरती विश्वास. जे काही होईल ते सर्व देवाच्या आज्ञेनुसार होईल. स्वतःच्या कर्मावर आणि प्रामाणिकपणावर विश्वास ठेव बाळा. योग्य वेळ आली की एवढे भेटेल की मागायला तुला काहीच उरणार नाही. तुझं जीवन परिपूर्ण होऊन जाईल. तुझ्या येणाऱ्या प्रत्येक अडथळ्यात देव तुला मार्ग दाखवतील. देवाकडे प्रार्थना कर की हे देवा, माझ्या सोबतच माझ्या जवळच्या सर्व व्यक्तींना सुखी समाधानी ठेवा. माझ्या कर्माचे फळ लवकरात लवकर भेटू दे. मी करत आहे त्या प्रयत्नांना तू नक्की यश दे. तुझे यश माझ्या नशिबात लिहिलेले आहे. माझ्या आयुष्यात मी कधीही तुझा विसर पडू देणार नाही देवा, कारण मी तुझा भक्त आहे आणि तू माझा देव आहेस. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास स्वामी माऊलींवरती असेल तर मी स्वामींचा लाडका भक्त असे टाईप करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. देव म्हणतो, माझ्या लेकरा, तू जेवढं गमावलं आहेस त्यापेक्षा जास्त आता तुला मिळणार आहे. फक्त विश्वास ठेवून संयम ठेव, सगळं काही ठीक होईल. फक्त वेळ आहे, ही सुद्धा वेळ बदलायला जास्त काळ लागणार नाही. सगळं ठीक होईल. भूतकाळाचे दुःख नसावे, वर्तमान काळाचा अहंकार नसावा, भविष्य काळाचा मोह नसावा. होय बाळा, जीवन जगणं खूप सोपं आहे. दिलखुश हस आहे त्या गोष्टीत आनंदी राहा. राग आल्यावरती रूस, पण झाले गेलं तिथल्या तिथे सोड. हे नियम जर तू तुझ्या लक्षामध्ये ठेवलेस तर तुझं जीवन खूप सोपं होऊन जाणार आहे. येणाऱ्या प्रत्येक काळामध्ये स्वतः देव तुझ्या सोबत असणार आहे बाळा. स्वामींनी आपल्या भक्तांना सांगितलं आहे की बाळांनो, जे होणार आहे ते तुमच्या भल्यासाठीच होणार आहे. तुम्ही ज्याचा विचार देखील केला नसेल अशी गोष्ट तुमच्या आयुष्यामध्ये घडणार आहे. होय माझ्या लेकरांनो, तुम्ही चिंता करत रडत बसण्यापेक्षा काहीतरी मोठं करण्याचा प्रयत्न करा. जीवनामध्ये सफल होण्यासाठी कठीण परिश्रमांची गरज असते. हे कठीण परिश्रम आता तुला करायचे आहे. त्यात माझी साथ तुला नक्कीच मिळणार आहे माझ्या लेकरा. अपयश आले म्हणून खचून जाऊ नको. अपयशाची अशी अनेक कारणे आहेत, जसे की अज्ञान, अक्षमता, दृढ निश्चयाचा अभाव किंवा ध्येयाप्रती उत्साहाचा अभाव. परंतु तुमच्या पराभवासाठी तुम्ही इतरांना दोष देऊ नका. मोठे ध्येय निश्चित करा आणि आत्मविश्वास चांगला ठेवा. संकल्प आणि धैर्याने पुढे चला. तुम्ही नक्कीच यशस्वी होणार आहात, कारण स्वामी माऊलींची साथ तुम्हाला सोबत आहे. सहमत असाल तर माझ्या देवावर माझा पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा.
देव म्हणतो, बाळा, तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी तुम्ही उत्सुक असाल तर कोणतेही ध्येय गाठणे अशक्य नाही. म्हणून विचारशील व्हा, उत्स्फूर्त व्हा, सत्यवादी व्हा आणि स्वतःवरती तुम्ही सर्वप्रथम विश्वास ठेवा. स्वतःचा आदर करा. आत्मसन्मान आणि शरीराच्या प्रतिमेसाठी एखाद्या व्यक्तीने स्वतःचा आदर करणे खूप आवश्यक आहे. असे केल्याने व्यक्तीचा आत्मविश्वास वाढतो आणि आत्मविश्वासाने भरलेली व्यक्तीच आपल्या जीवनात विधायक योगदान देऊ शकते. माणसाने प्रत्येक काम शांत आणि आनंदी मनाने केले पाहिजे. जगात कठोर परिश्रमाला पर्याय नाही. जोपर्यंत स्वतःवरचा विश्वास जिवंत आहे तोपर्यंत यश अजिंक्य नाही. मग आपण जगातील कोणत्याही उंचीला, कोणत्याही उंच शिखराला स्पर्श करू शकतो. देव म्हणतो, बाळा, माझ्यावरती तू विश्वास ठेव आणि तुझे कर्म तू चांगले करत राहा. तू पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा. शुद्ध आणि सात्विक बुद्धी म्हणजे जे बुद्धीच्या पलीकडे असलेल्या शाश्वत आत्म्याचे स्वरूप ओळखणे. त्यामुळे तू स्वावलंबी बन. शरीर, इंद्रिय, मन, अहंकार, बुद्धी आणि विवेक ही सर्व कार्ये किंवा निसर्गाचे भाग आहेत बाळा, आणि भौतिक नश्वर आहे. हे सर्व आत्म्याला वेढते आहे. त्यामुळे आत्मा मर्यादित आणि व्यक्तिनिष्ठ आहे. निसर्गाच्या या घटकाला घेरल्यामुळेच संघर्ष, कोंडी, दुःख आणि दिशाहीनता आहे. पण त्यात जे शुद्ध चैतन्य प्रकाशित होत आहे तो आत्मा आहे, जो मनुष्य साक्षी स्थितीत स्थित आहे. ज्याला आपण अस्तित्वाची खोल जाणीव होत आहे तो हळूहळू आत्मज्ञान झाल्यावर माणूस मुक्त होत आहे. भक्ती म्हणजे आनंद बाळा. भक्त असणे म्हणजे प्राप्ती नाही, हे कृपेचे पूर्ण अर्पण आहे. भक्ती किंवा प्रेमासाठी केलेल्या प्रयत्नांना भक्ती म्हणत नाही. तू मनापासून माझे चिंतन कर, माझे ध्यान कर, माझी पूजा अर्चना कर. मी प्रत्येक वेळी तुझ्या साथ असणार आहे बाळा. मी तुझ्या पाठीशीच असणार आहे. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या माऊलींवरती असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी देखील दाबा आणि राजाधिराज योगीराज श्रीपाद श्रीवल्लभ नरसिंह सरस्वती श्री स्वामी समर्थ महाराज की जय असे टाईप करायला देखील विसरू नका. श्री स्वामी समर्थ.